तर अशा प्रकारे आपल्या प्रवासाची सुरुवात झाली. पुण्यातनं मुंबई आणि मुंबईमधनं गुवाहाटी. आयुष्यामध्ये पहिल्यांदा प्लेनमध्ये बसलो होतो, तो हा एक एक्सपिरियन्स कधी न विसरण्यासारखा आहे. मी शैलेश धुळी तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Welcome Guwahati Assam Meghalaya सिरीजमध्ये. अशा प्रकारे आपण आपल्या आयुष्यातलं पहिलं स्वप्न पूर्ण करून बाय फ्लाईट पोचलेलो आहोत Guwahati airport. Still waiting for baggage. आजा
तो कहते हैं वैसे बेल्ट बेल्ट के इधर ही होते थे।
आजा.
एक इतना बड़ा पार्सल उसमें फ्रेजाइल लिखा।
भाई, आर्टिस्ट आहे ते सगळे रे.
हो.
पेंटिंग्स एवढ्या भारी बनवलेले आहेत की असं खतरनाक.
अरे, इथं लोकांना नॉलेज भरपूर आहे रे, फक्त पुढे येऊन नाही देत.
हां, ऑसम. आपल्या पुण्या सिटीमध्ये पण असंच काहीतरी असावं, <laughs> सगळे पिलर रंगवलेले.
अरे, आपल्या पुणे सिटी मध्ये पण तसंच आहे.
मित्रांनो, हे कामाख्या देवी मंदिराचं गेट आहे मोठं. We are entering. आज मी आलो आहे आसाममध्ये एका अशा मंदिरामध्ये की सर्व शक्तिशाली मंदिरांपैकी एक मंदिर आहे, ते आहे मा कामाख्या देवीचं मंदिर. या मंदिरामध्ये मनामधली काही इच्छा असेल ती पूर्ण होते. हे मंदिर सेलिब्रेट करतं महिला शक्ती. स्वागत आहे तुमचं गुवाहाटीमध्ये असलेल्या मा कामाख्या देवी मंदिरामध्ये. शिट, थोडा उशीर झालेला आहे, पण निघणं गरजेचं आहे. आता आपल्याला कामाख्या देवीचं दर्शन करायला जायचं आहे. We are almost ready.
निघू आता दर्शनाला. कालचा दिवस कसं गेला कळला नाही, थकलेलो खूप फ्लाईटमुळं. तर आत्ता आपण दर्शनाला चाललेलो आहे. एकदा रूमची टूर करत होतो मला आणि ह्या लुकमध्ये तुम्ही फर्स्ट टाइमच बघत असताल ट्रेडिशनल. सो छोटा रूम आहे, I show you guys. हां, बेडरूम, इथनं एंट्रन्स, सरळ व्ह्यू मंदिराचा. हा कामाख्या देवीचं मंदिराचा परिसर आहे पूर्ण. आणि this is a छोटंसं bathroom, this is bathroom. So एवढं काही नाही बघण्यासारखं ॲटलिस्ट रूममध्ये, पण कॉस्टली आहे. साईडचे रूम जरी घ्यायचे म्हणलं तरी कॉस्टली जातो खूप. आल्या आला तो एक त्रास खूप मोठा होता मला आणि माझ्या मित्राला की रूम शोधणं. इथले रूम आसपासमधले एवढे खास नाही आहे, तर इथं आसपास जरी राहायचं म्हणलं तरी आपल्याला चांगल्या क्वालिटीचं रूम 8 किलोमीटर पहिले भेटेल. मंदिराच्या परिसरामध्ये ॲडजस्टमेंट करूनच राहावं लागेल. So we are ready, let's go, let's go. Chetan रुक जा, रुक जा. मला स्पेशली thank you बोलायचं चेतन आणि चेतनच्या वडिलांचं, कारण की त्यांच्यामुळं मला मा कामाख्या देवाचं दर्शन घडून आलं. चेतन धोती कुर्ता पहनने वाला था तू, अभी लाना है, ये भी नाटक है तेरा अभी तक लाना है धोती कुर्ता. आणि सेकंड thanks Gajanan गुरुजीसाठी, कारण की त्यांच्यामुळं आम्हाला कुठेही टाईम न घालवता डायरेक्टली गाभाऱ्याचं दर्शन झालं आणि महापूजेला बसायचंही सौभाग्य त्यांच्यामुळेच भेटलं. एक्झॅक्ट मंदिराचं दर्शन तर झालेलं आहे आपलं, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपण काही करू शकत नाही आतमध्ये. सो this is मंदिर एंटायर एंट्री. आता आसपास आसपास बघायचं आपल्याला काय काय फिरायसाठी आहे मंदिरांचं. Let's see. हे समोर जे मंदिर दिसतंय त्याच्या कमीत कमी समोरचं जे 10 फूट आतमध्ये देवीचा गाभारा आहे आतमध्ये. तर इथं सभा मंडप, इथं जर आपण बघू शकतात तर इथं बळी करतात, म्हणजे जेही झालं बकरी, कबूतर सोडतात इथं, पण इथं बळी आहे. आता 2-3 बळी टाकलेले आहेत माझ्यासमोरच दिलेले 2 बकरे. इथं बसलो होतो मी, तर खूप जास्त पॉझिटिव्ह वाईब आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये एक कुंड आहे. या कुंडाची दंतकथा अशी आहे की आपण ह्याच्यामध्ये हातपाय धुतले की आपले जे पाप असेल ते सगळे नाहीसे होतात. तर आपणही चाललो आहे या कुंडामध्ये हातपाय धुण्यासाठी. एक्झॅक्टली मंदिरच्या मागे एक हॉटेल आहे व्हेज श्रीमोई म्हणून. Food is very awesome. आता रिसेप्शनमधून एक कार्ड घेतो, जसं मला डिस्क्रिप्शनमध्ये आणि नाहीतर ओव्हरलेमध्ये टाकता येईल. तर खरं एकदा ना एकदा व्हिजिट करा, दाखवतो मी. Can I get your card? Thank you. So this is a card. You can take screenshot. I'll show you. Shrimoe. ये होटल है, कभी ट्राई किया तो आना. बहुत अच्छा खाना मिलता है भाई, बहुत अच्छा खाना. जर कुठे इथं आले आप तुम्ही कधी तर ह्यांच्याकडे कधीही कॉन्टॅक्ट करा. एक्झॅक्ट मंदिरच्या बाजूला आहे आणि जर जमलं तर यांचा नंबरही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आपका नाम कृष्णा है तो आप इनके पास ही आके लेके आना, रूम ले लेना, अच्छा रूम है और थोड़ा इसका बार्गेनिंग भी कर देना. तो ये होटल है, नाम ठीक है पर ओके ओके आप आ सकते हो एग्जैक्ट यहाँ पे. Chetan, do you want to say something? How is the Kamakhya Devi का पूरा अपना puja and all things?
We'll continue it in car, bro. Not right now. Right now, let's leave from here. Rather than that, vibes are awesome of Kamakhya Devi.
Yup.
We are blessed that we did the puja and everything today.
और मैं ये भाई का भी अपना ट्रैवल चैनल है, ट्रैवल बैटल करके, सो उसको भी सब्सक्राइब कर लेना और या डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाएगा और मेरा चॅनल तो ऑफकोर्स कर ही लेना.
Description में लिंक मिल जाएगा आपको.
तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला इथं समाप्त करू आणि आपला नेक्स्ट डे जो आहे तो शिलाँगमध्ये स्टार्ट करू. तर भेटू परत एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सी you, bye. आता आपण निघालो शिलाँगला, पण विषय रात्र झाल्यामुळं जेवण भेटेल का नाही भेटेल माहिती नाही.